नमस्कार मंडळी, मी raigad rider. मी आलो आहे matheranमध्ये. matheranमधील kadyavarcha ganpati बघायला. kadyavarcha ganpati इथून साडेतीन किलोमीटर आहे, म्हणजे अर्धा तासाचा प्रवास आहे. आम्ही ट्रॅकने जाणार आहोत. माझी मी बाईक इथेच पार्क केली आहे आणि इथून मागून आम्ही चालत जाणार आहोत. माझ्यासोबत आज शौर्या आणि श्वेता आहे. उशिरा निघालो म्हणून उशीर झाला. आता वाजलेत, किती वाजलेत रे?
तीन पावणे तीन.
पावणे तीन झालेत. किती वाजतील जायला काय माहिती, म्हणजे अजून अर्धा तास चालायचं आहे. अर्धा तास परत परतीचा प्रवास पण करायचा आहे. किती वेळ लागणार आहे माहीत नाही. झप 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 पावलं टाका रे, चला. ह्या रूटने आल्यानंतर ना माकडांपासून जरा सावध राहा. खाऊच्या आशेने आपले जरा जवळ येतात आणि आपण ॲक्शन घेतली ना तर मग रिॲक्शन करतात. काय नाही बाबा आमच्याकडे जा. तो बघा एक गेला माकड मागं. सोना थांबू नको, चल. काय नाही करत, काय नाही काय नाही, बाय बाय टाटा. त्यांना वाटलं खाऊ आहे म्हणून तो खाऊ बघत होता, पण जरा व्यवस्थित त्यांना काही खायला दिलं नाही ना तर काय करत नाही ते. पण आपल्याकडे खायला बघितलं तर आपल्या खेचून घ्यायचा प्रयत्न करतात. त्यामुळे खायला इथून चालताना जरा आतमध्ये बॅगेतच ठेवा आणि शक्यतो मोबाईल वगैरे सांभाळून ठेवा. मोबाईल वगैरे पण खेचून घेऊन जातात. आणि हे मी सांगताना मी माझा मोबाईल बाहेर ठेवला आहे. किती हुशार ना. आता वानर आहेत वरती, ते बघ. चला, ते बघ बसले इकडूनच हो ना.
My God.
चला रे लवकर. काय बसलास रे, का बसलास?
नाही दमलो आता, पाय दुखायला लागले.
चल चल जवळ आहे चल. मम्मी कुठे गेली? पुढे गेली बघ.
काय आहेत? करवंद आहेत. जाळी तर करवंदाची दिसतीये, हिरवी झालीत ना.
फुलं झाली, फुलं फुलं झाले फक्त. पाणी दे.
हे बघा, तिथून आलो तिथून आलो आणि आता असं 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 त्या त्या टोकाला जायचं आहे. आला दमलास? हेल्मेट कुठे?
तिला काठी सपोर्ट आहे म्हणून ते एवढे पटापट पटापट चालतंय.
हेल्मेट कुठे गेला? चल,
हेल्मेट बघ तिच्या टकले.
थोडासा चढाव आहे म्हणून दम लागतोय, पण खडीचा रोड असल्यामुळं, म्हणजे रेल्वेचा ट्रॅक असल्यामुळं चालायला थोडंसं दमछाक होते. matheranची minitrain आली. छान आहे ना?
ते लोक आपल्याला बघतायत, आपण त्यांना.
<laughs> संपली.
एवढेच.
या इथून आपण चालत आलो असा आणि या इकडे इथून इथून आतमध्ये म्हणजे ट्रॅकने चालत आलं की राईट साईडला कड्यावरच्या गणपतीचं प्रवेशद्वार आहे. तिथून उतरल्यानंतर परत एक राईट पेब किल्ल्याकडे जातं आणि सरळ जातं ग- गणपतीच्या पायथ्याशी. हा ट्रॅक चालत आल्यानंतर राईट साईडला nisargraja, आता सूर्यसमोर असल्यामुळे दिसत नाही, nisargraja kadyavarcha ganpati असा आहे. इथून इथून तुम्ही खाली उतरून जायचं आहे, पायऱ्या आहेत, घंटी वाजून आत प्रवेश करायचा आहे. तर आम्ही आता कड्यावरच्या गणपतीच्या वाटेवर चालतोय. थोडीशी तिथून उतार होता, म्हणजे थोडीशी अवघड अवघड वाट आहे, म्हणून अशी पाठीमागे वाट आहे इथून.
किती वाढत.
आणि माझ्या राईट साईडला ना खोलदरी आहे, त्यामुळे इथून थोडंसं चालताना व्यवस्थित स्लिपरी आहे शौर्या, स्लिपरी आहे माळा.
स्लोप आहे, स्लोप आहे.
समोरच माझ्या कड्यावरचा गणपती दिसतोय आणि या वाटेने आपण पुढे जाणार आहोत. त्याची काही कथा आहे ती तुम्हाला आम्ही नंतर सांगतो. पहिला आपण गेल्यानंतर तिकडे दर्शन वगैरे घेऊया. kadyavarcha ganpati याची संकल्पना काही राजाराम खडे यांच्याविषयी मी तुम्हाला थोड्या वेळेस सांगेन. तोपर्यंत पुढे दर्शन करून येऊया. ते काही हेल्प नंबर वगैरे लिहिलेले आहेत. kadyavarcha ganpati इन्स्टा पण आहे आणि हॅशटॅग kadyavarcha ganpati pebfort. तर pebfort समोर, हा जो समोर आहे ना ते pebfort आहे. शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं बसवली आहे, कारण का इकडे ना पेब किल्ला आहे म्हणून इथून पेब किल्ल्याचं सुंदर दर्शन होतं आणि आजूबाजूला ज्या सह्याद्रीतल्या ड किल्ले आहेत त्यांचं पण दर्शन होतं. आणि हा इकडे matheran.
तर हा एक kadyavarcha ganpati आणि त्याच्या मागच्या बाजूला होतो आपण. त्याच्या खालीच एक ganpati मंदिर आहे. भक्तांची सोय म्हणून ganpati मंदिर उभं केलेलं आहे. एक उंदीर मामा पण आहे. बाप्पाची भव्य मूर्ती. बसा थोडा वेळ, इथून नाही दिसणार ती व्यवस्थित. याचं संपूर्ण दर्शन घ्यायचं असं वर जावं लागेल. त्या तिथे तिथं घंटी आहे ना, तिथे जावं लागेल. आपण तिथे जाऊया आणि तिथून जरासा ganpatibappa आहे आतमध्ये. वरच्या गणपतीची स्टोरी अशी आहे की तिकडून जेव्हा ट्रेन यायची ना, म्हणजे आपल्या आता मगाशी जी मा minitrain गेली ती जेव्हा अशी यायची इकडून इकडून इकडून, आणि मग इथे आल्यानंतर ना ते राजाराम खडे म्हणून एक मोटरमन होते. तर त्या मोटरमननं ना इथं आल्यानंतर ह्या जो हा जो कडा आहे, जरा तिकडे दाखव, हां हा जो कडा आहे त्या कड्याच्या ह्याच्यामध्ये त्याला त्याला मिठाचा खडा बोलतात.
तिकडे तिथे बसायला जा, अजिबात इथे येऊ नकोस.
त्या मिठाचा खडा मिठाचा खडा बोलतात. तर त्यांना ना तिथे आल्यानंतर ना नेहमी ह्या कड्यामध्ये ganpati असल्याचा भास व्हायचा. असं बरेच वेळा झालं. आणि एक दिवस येता येता ट्रेन तिथे आली.
फोन आहे माझा.
तिथे दाखव, तिथे ती घंटी आहे, तिथे वर गेल्यानंतर दाखवतो.
हॅलो
तिथे आल्यानंतर ना एक एक दिवस त्यांच्या इंजिनच्या ह्याच्यामध्ये उंदीर शिरला.
हॅलो,
उंदीर शिरला आणि तो इथे आल्यानंतर त्याने टुणकन उडी मारली.
आवाज काय येतोय? हॅलो,
मग त्यांनी उडी मारल्यानंतर त्याने इकडं बघितलं तर तर त्यांना ना परत गणपतीचा भास झाला.
नेटवर्क कमी आहे का इकडे?
मग त्यांनी त्यांच्या मित्रांच्या मदतीने आणि काही मोटरमनच्या मदतीने इथे ह्या कामाला सुरुवात केली. आता बाकीची स्टोरी आहे ना आपण तिथे वर जाऊन सांगू, म्हणजे तिथे तिथे गेल्यानंतर आपल्याला ganpati दिसेल.
फोटो.
ठीक आहे, चला. आता आपण दर्शन तर घेतलं आणि ते खाली पायथ्याशी मन म्हणजे मंदिरात घेतलं, लॉक होता ते पण बाहेरून घेतलं. आता जो उंचावरून दर्शन घ्यायचं मेन ठिकाणाहून, म्हणजे तुम्ही matheranला जाताना जी toytrain असते त्यातून येताना येत जर दर्शन होत असेल ना तर त्या जागी आपण जायचं आहे. तिथून म्हणजे मोटरमन काकांना जिथून दर्शन झालं होतं ganpati रायाचं आणि त्यातून जे त्यांनी साकारलं होतं ganpati राया तिथे जातो. तिथून तुम्हाला पूर्ण प्रतिकृती दाखवतो ganpati बाप्पाची. चाल, इथून एक पेबगड म्हणजे विकटगडला जायला एक वाट आहे, कदाचित पुढे आहे वाटतं, दाखवतो तुम्हाला.
वरून.
ही जी वाट जाते ती पेब गडाकडे जाते. त्याचं डायरेक्शन दाखवलं इथे. आपण पेबगड नेक्स्ट टाईम करू. थोडीशी बिकट वाट आहे वरतीची आणि सरळ ट्रॅकने सरळ गेल्यानंतर गणपतीचं वरून जिथून मो मोटरमन काकांना दर्शन झालं होतं ते ते पुढे आहे सरळ. तर हा वळण जो घेतला तो वळण घेतल्यानंतर तिथे एक आहे, तिथून दर्शन होतं. आता मी जाणार आहे तिकडे, तिथून तुम्हाला तो ganpati दाखवणार आहे.
प्रशांत आभार.
खालून दर्शन करून आलो आणि आता आपण जिथून kadyavarcha ganpati आपल्याला दिसतो म्हणजे पूर्ण उभाच्या उभा तिथं जा जायचं आपल्याला. इकडे आहे पाठीमागे साडेतीन साडेतीन किलोमीटरचा ट्रॅक आहे. साडेतीन किलोमीटर आम्ही चालत आलो आणि एवढा साडेतीन किलोमीटर आम्हाला उतरायचं आहे. आपण आता त्या ठिकाणी आलो आहोत जिथे मोटरमन काकांना गणपतीचं दर्शन झालं होतं. नाही वाजणार बाळा. समोर दिसतोय kadyavarcha ganpati. आम्ही कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घेऊन आता निघतोय. ठीक आहे, खूप छान दर्शन होतं. स्टोरी मगाशी मी सांगितली काय झालं होतं ते. एक गोष्ट सांगायची राहिली, तुम्ही कधी पण येताना पाणी वगैरे ज्या बॉटल वगैरे घेऊन येता म्हणजे अशा रिकाम्या झाल्यानंतर आजूबाजूला प्लीज टाकू नका, कचरा करू नका, या तशाच पडल्या राहतात. आता मी एवढा आम्ही चाललो पण खूप इथे कचरा बघितला. प्लीज अशा ठिकाणी आल्यानंतर कधी कचरा वगैरे करू नका आणि आपला कचरा आहे ना आपण घरीच घेऊन चला, कारण का प्लॅस्टिक जो आहे ना तो कधीच खराब होत नाही. मी आता या ट्रॅकवर बघितलं खूप साऱ्या प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे अशा पडून आहेत.
त्या कधीच नष्ट न होणार आहेत. त्यामुळं जशी मी माझी बॉटल घ घरी घेऊन चाललो आहे, ती मी घरी जाऊन नष्ट करणार आहे. अशी एक बॅगेत अजून दोन तीन बॉटल माझ्या तशाच आहेत रिकाम्या झालेल्या, त्या तुम्ही प्लीज घरी घेऊन जा, पण इथे टाकू नका. इथून समोर पेब किल्ल्याचं दर्शन होतं बघा, आणि ते पेब किल्ल्यावरचं मंदिर आहे, दिसत असेल किंवा माहीत नाही. तर आम्ही कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. असाच साडेतीन तासाचा, साडेतीन तासाचा नाही, <laughs> साडेतीन किलोमीटरचा प्रवास करून परत जाणार आहोत रिटर्न चालत. अर्धा तास लागणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर नक्की सांगा आणि आपल्या रायगड रायडर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला नक्की दाबायला विसरू नका.